काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर आणि खासदार कंगना राणावत यांनी अपशब्द वापरून टीका केल्याप्रकरणी नाशिक काँग्रेस कमिटी आक्रमक झाली आहे काँग्रेसच्या वतीनं भाजपच्या विरोधात आंदोलन देखील करण्यात आलंय यावेळी कंगना राणावत आणि अनुराग ठाकूर यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन केलं गेलंय यावेळी भाजपच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत राहुल गांधी यांची माफी मागावी अशी मागणी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे आज नासिक शहर कांग्रेस की तरफ से यहाँ पर जो कंगना राय खासदार उन्हें जो हमारे राहुल गांधी के बारे में जो बुरा भला बोली उसके लिए आज हम यहाँ सब जमा हुए और हम उनका धिक्कार करते या देशाजी विरोधी पक्ष नेते कांग्रेस पक्षा के नेते आदरणीय राहुल जी गांधी जातीय जनगणना देशा मध्य वहाँ देशा लोकसभा आवाज उठाला आणि त्याला प्रत्युत्तर देताना ज्या पद्धतीने भाजपचे खासदार माजी केंद्रीय मंत्री आणि ज्यांचे वडील एकेकाळी मुख्यमंत्री राहिले हिमाचल प्रदेशमध्ये अशा अनुराग ठाकूरांनी ज्या पद्धतीने बेताल वक्तव्य करत असताना राहुल गांधींच्या जातीचा उल्लेख केला खरं तर जातीय जनगणना व्हावी म्हणून या देशामधले लाखो ॲक्टिव्हिस्ट आंदोलन करत आहेत की ज्या जातीला जेवढा हिस्सा आहे तेवढा न्याय मिळायला पाहिजे म्हणून अनेक कार्यकर्ते ह्याच्याकरता काम करत आहे या सर्वांच्या जातीचा अपमान या अनुराग ठाकूरने केला आहे आणि त्यानंतर ज्या पद्धतीने खासदार कंगना राणावतने राहुल गांधींवर बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून आज नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध नोंदवलेला आहे आमची मागणी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अशा तरुण खासदारांना त्यांना आवर घालावी ज्यांनी लोकशाहीचा रोज अपमान करताय रोज लोकसभेमध्ये अपमान केला जातो अशा लोकांना बेताल वक्तव्यांपासून आवरलं पाहिजे नाही तर काँग्रेस पक्ष कधी शांत बसणार नाही